नमस्कार. आज मार्गशीर्ष अमावस्या 19 डिसेंबर आहे आज आणि आज आहे मार्गशीर्ष अमावस्या. सकाळी 5 वाजता सुरू झालेले आहे. उद्या सकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. आज दिवसभरात आपण कधीही पितरांसाठी उपाय करू शकतो. जसं सकाळच्या लाईव्हमध्ये आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आज तुम्ही अळणी भाताचा नैवेद्य लावू शकता, तुम्ही संध्याकाळी एक दिवा लावू शकता, पिंपळाला पाणी घालू शकता, पिंपळाला दिवा लावू शकता 6 वाजायच्या अगोदर. असे बरेचसे उपाय करायचे आहेत. पण हे उपाय करता करता जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवता किंवा दिवा लावणार आहात तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आपण हा पितृ गायत्री मंत्र म्हणतोय. चला हा मंत्र सुरू करूया. तुम्हाला जर म्हणता नाही आला तर फक्त मोबाईलवरती लावून ठेवा. चला सुरू करू. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. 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 ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्.
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी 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 धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्.
ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. आज नैवेद्य दाखवताना किंवा संध्याकाळी दिवा लावताना किंवा कोणताही उपाय करताना, म्हणजे पितरांसाठी उपाय करताना पितरांचं स्मरण म्हणून हा पितृ गायत्री मंत्र नक्की म्हणा आणि माझ्यासोबत ऐका, म्हणजे पित्र खुश होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. चला, thank you. तुम्हाला पुन्हा एकदा जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन येतो, तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.
ॐ देवताभ्य पितृभ्यश्च मायोगिभ्य एवच नमः. स्वधाय स्वाहाय नित्यमेव नमो नमः. नित्यमेव नमो नमः. नित्यमेव नमो नमः.